शांततेने या मुद्द्याकडे घेऊन जात आहोत. विनाकारण आमच्या वाट्याला जाऊ नका. पडलं तुमच्या वायफळ मतानं. तुमच्या एक काम सांगा खासदाराचं, या पुऱ्या एरियामध्ये एक काम सांगा. त्याचा कोणी चले चपाटा असेल ना, त्यांना सांगावं का एक काम खासदाराचं नाव करा जुगता म्हणून. आज या गांधी पुलाची जे काही नक्षा बदलवला आहे हे फक्त सुरुवात आहे. पुऱ्या शहराला मागं टाकून हे गांधी पूल सगळ्यात सुंदर विदर्भातलं देखणं शहर केल्याशिवाय राहणार नाही, नक्की सांगतो. निवडणुकीत जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर निवडून उभे होतात तेव्हा तुम्हाला मस्जिद आणि आम्ही पाहतोय ते समाज मंदिराशिवाय दुसरा मार्ग दिसला नाही. एकही डाव तुम्ही मंदिरात गेले नाही, एकही डाव तुमच्या तोंडात जय श्रीराम आला नाही. तुमच्या खानदानी जेवढा जय श्रीराम म्हटला नाही तेवढं तुम्ही या निवडणुकीत वापरले. हमारे मुंह में जय श्री राम है, हमारे दिल में सीने में से जय श्री राम है. निव्वळ धर्माच्या नावावर तुम्ही जर मत घेण्याची काही भूमिका दाखवली ते लोकांना ओळखला नाही. तुम्ही तुमच्याच कारनाम्यानं पडल्या, लक्षात घ्या. आमच्या येणार विनाकारण आमचा वाद उभा करून राणा बोलला जरी नसता तर बाई निवडून आली असती, पण राणालाच बाई पाहिजे नव्हती. खरा मुद्दा तो आहे, कारण ह्या टीव्हीवर दिसेच नाही. बाई असल्यामुळं ह्या बाईच टीव्हीवर दिसायची, राणानंच गेम केलं ते सांगतच नाही. आता राणाचा गेम बाई केल्याशिवाय राहणार नाही, नक्की सांग.